नमस्कार, मी Jotiram Bhosale माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे आपल्या घराला वाईट नजरेपासून वाचवणारे उपाय. फ्रेंड्स, कधीकधी असं होतं की आपल्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागते, तर कधीकधी आपले चांगले चाललेले असेल तर काही जणांना पाहत नाही. आपली प्रगती, आपली भरभराट आपल्याच जवळच्या कोणाच्या तरी डोळ्यात खुपते. असे लोक तुमच्यासमोर गोड बोलतील, तुमच्या प्रगतीबद्दल तुमचे कौतुक करतील, पण माघारी तंत्रमंत्र करणाऱ्या एखाद्या अघोरी बाबाकडे जाऊन काहीतरी काळी विद्या, काळी जादू करतील. पण आपल्याबाबत कोण काय विचार करतो ते आपल्याला माहीत नसते. आपण कितीही नाकारले तर या अदृश्य हानिकारक शक्ती या आपल्याला त्रास देतातच. मग घरात भांडणे लागणे, घरातील लोक आजारी पडणे, सतत मनात नकारात्मक विचार येणे, आत्महत्येसारख्या घटना घडणे, एक अनामिक प्रकारची भीती सतत आपल्या मनाला वाटत राहणे, कोणत्याही कामात यश न येणे, अशा घटना घडायला सुरुवात होतात. घर अधोगतीकडे जायला लागतं. तर फ्रेंड्स, आपल्या घराला वाईट नजरेपासून वाचवणारे काही उपाय आता मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत आहे. ते लक्षपूर्वक समजावून घ्या आणि जर अशा काही वाईट घटना तुमच्या घरात घडायला सुरुवात झाली तर हे उपाय जरूर करा. फ्रेंड्स, आपल्या घराची पवित्रता राहावी यासाठी रोज नित्यनियमाने आपल्या घरात हनुमान चालिसाचा पाठ करा, म्हणजे हनुमान चालिसा वाचा किंवा दररोज नियमितपणे ऐका. दुसरा उपाय आहे, प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी घरातील सर्वांनी हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घ्या. त्याचबरोबर सुंदरकांडचा पाठ केला तरी चालेल.
घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आता तिसरा उपाय ऐका. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी घरात दररोज थोडे गोमूत्र शिंपडा. गोमूत्राला आपल्या हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले जाते. वातावरणात अस्तित्वात असलेली सर्व नकारात्मक शक्ती नष्ट करण्याची शक्ती गोमूत्रामध्ये असते. जर कोणी तुमच्या घरातील कोणावर काहीतरी जादूटोणा केलेला आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यावर पण गोमूत्र हे चांगले उपयुक्त आहे. तुमच्या शरीरावर किंवा तुमच्या घरातील ज्या कोणावर काही जादूटोणा केलेला असावा अशी जर तुम्हाला शंका असेल तर त्याच्या अंगावर थोडे गोमूत्र शिंपडा आणि थोडेसे गोमूत्र त्याला प्राशन करायला पण द्या. त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या घरातील कोणावर केलेली काळी करणी किंवा जादूटोणा जर काही असेल तर तो नष्ट होतो. या दोन सोप्या उपायांमुळे सर्व प्रकारची करणी बाधा, जादूटोणा, काळी विद्या जे काही तुमच्यावर केलेलं असेल ते नष्ट होते. फ्रेंड्स, आता तुम्हाला मी एक मंत्र सांगत आहे. घरातील सर्वांना किंवा आपल्या घराला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी हा मंत्र पांढऱ्या कागदावर, कागद पूर्णपणे कोरा असावा, लाईनवाला नको, त्या पांढऱ्या कागदावर लाल शाईच्या पेनाने हा मंत्र लिहून तुमच्या घरातील मंदिरात म्हणजे देव्हाऱ्यात हा कागद ठेवायचा आहे आणि त्या कागदासोबतच एक नारळ आणि एक सुपारी पण ठेवायची आहे. तो मंत्र असा आहे, नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. काय मंत्र आहे? नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. हा मंत्र पांढऱ्या शुभ्र कागदावर, लाईन नसलेल्या कागदावर लाल शाईच्या पेनामध्ये लिहून, लाल शाईच्या पेनाने लिहून आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचा आहे. फ्रेंड्स, हे छोटे छोटे सोपे उपाय असतात, पण ते आपल्यावर येऊ घातलेल्या मोठ्या संकटापासून आपल्याला वाचवतात.
फ्रेंड्स, याचा फायदा जरूर घ्या. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.